वाडा शहरात HP gas तपासणीत धक्कादायक नियमभंग. भूमिपुत्र विकास फाउंडेशनकडून चौकशी व कठोर कारवाईची केली मागणी. Palghar जिल्ह्यातील वाडा शहरात घरगुती गॅस तपासणीच्या नावाखाली सुरू असलेल्या अनियमिततेचा भांडाफोड झाला आहे. भूमिपुत्र विकास फाउंडेशनने वाडा मार्केट परिसरातील RD Patkar HP gas agency विरुद्ध तक्रार दाखल करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. फाउंडेशनच्या निवेदनानुसार, एजन्सीकडील काही कर्मचारी तपासणीसाठी घरात जाताना अधिकृत ओळखपत्र न दाखवता "आम्ही एजन्सी करून आलो" असे सांगून जबरदस्ती तपासणी करत आहेत. आगरआळीतील शेखर पवार यांच्या नावावरील गॅस तपासणी एकतानगर येथील दुसऱ्या व्यक्तीच्या घरी करण्यात आल्याची नोंद आहे. तपासणी दरम्यान एकतानगर येथे पाईप व्यवस्थित असतानाही तो खराब असल्याचे सांगून बदलासाठी दबाव टाकण्यात येत असल्याचेही फाउंडेशनने नमूद केले. याचबरोबर 19 सप्टेंबर 2025 रोजी तपासणी न झालेल्या ग्राहकांना "Your inspection is completed, charges ₹236" असा संदेश मिळाला. मात्र प्रत्यक्षात त्यांच्या गॅसची तपासणीच झालेली नव्हती. दरम्यान, या संदर्भात भूमिपुत्र विकास फाउंडेशनने काही मागण्या केल्या आहेत. त्यामध्ये गॅस तपासणीसाठी येणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे अधिकृत ID card असणे आणि ते दाखवणे बंधनकारक करावे. चुकीच्या तपासणीसाठी घेतलेले शुल्क ग्राहकांना तातडीने परत करावे. दोषींवर शिस्तभंगाची कारवाई करून भविष्यात अशा घटना होऊ नयेत याची लेखी हमी घ्यावी. झालेल्या गैरसोयीबद्दल एजन्सीकडून ग्राहकांची लेखी माफी मागावी. या प्रकरणामुळे वाडा शहरातील नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. भूमिपुत्र विकास फाउंडेशनकडून नागरिकांना इशारा दिला आहे की गॅस तपासणीच्या नावाखाली कोणीही व्यक्ती ID न दाखवता घरात प्रवेश करत असल्यास तात्काळ स्थानिक पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा.